हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण चवळीच्या शेंगाची भाजी कशी करते अगदी सिंपल पद्धतीने आणि ते पण कमी मसाल्यामध्ये किंवा मसाला न टाकता कमी तेलामध्ये करूयात. तर चला मग आता. तर फ्रेंड्स बघा, इथे मी घेतलेले आहे चवळीच्या शेंगा, लसण जिऱ्याचा पेस्ट, दोन कांदे, एक मोठा टोमॅटो आणि सांबार इथे मसाल्याचा डब्बा. तेल टाकून घेतलेला आहे, कमी जास्त तुम्ही तेल घेऊ शकता. तर इथे मी ते तेलामध्ये कांदा सोडलेला आहे. जे कांद्याला कवर चिपकून असते ना, ते मोकळे होण्यासाठी त्याला जरा जास्त वेळ फिरवत राहायचं आहे आणि चमचच्या सहाय्याने त्याला टॅप टॅप करायचं आहे, म्हणजे ते निघून येतात. तर कांदा सॉफ्ट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये लसण आणि जिऱ्याचा पेस्ट टाकून घेऊया. तर लसण जिऱ्याचा पेस्ट टाकलेला आहे, त्याचा स्मेल येत आहे, म्हणजे जोपर्यंत लसण आणि जिऱ्याचा स्मेल येत नाही तोपर्यंत आपण त्याला फिरवत राहायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये तिखट हळद टाकून घ्यायचं आहे. तर तिखट टाकून घेतली मी. आता हळद, धनिया पावडर आणि जिरा पावडर टाकून घेते. जिरा पावडर ऑप्शनल आहे कारण की आपण जिरे घेतलेले आहे. तर इथे बघा, घरचा हा मसाला आहे, वर्षभराचा जो असते ना तो वाला. आणि मग याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. तर याला आपण फिरवून घ्यायचं आहे. टोमॅटो वगैरे छान त्याच्यामध्ये मिक्स झाले पाहिजे, मसाला लागला पाहिजे त्याला. बघा फ्रेंड्स, याच्यामध्ये काहीही एकदम जास्त मसाला टाकलेला नाही आहे. आणि फोडणीमध्ये आपण सांबार टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, मसाला बुडाला लागू नये म्हणून. आणि याला मी फिरवून घेते. तर फ्रेंड्स बघा, आता कमी गॅसवरती आपल्याला इथे झाकून घ्यायचं आहे. तर एखादी मिनिट त्याला शिजू द्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला सॉफ्ट होतो. आणि बघा तेल सुटलं म्हणजे आपण समजून घेऊया की आपला मसाला छान असा शिजलेला आहे. तर याला फिरवून घेते मी. बघा टोमॅटो वगैरे सॉफ्ट झालेले आहे. छान अशी फिरवून घ्यायचं आहे. स्मेल पण भारी येत आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये खूप जास्त टेस्टी ही भाजी होते. तर बघा मीठ टाकून घेते वरतून. मीठ टाकून परत मी याला फिरवून घेते. आणि मग जे आपण चवळीच्या शेंगा साफ करून घेतल्या होत्या त्याला धुवून घेतल्या मी आणि आता ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर फ्रेंड्स, ही भाजी ना डाळ भातासोबत खूप छान लागते तोंडी लावायला आणि पोळीसोबत पण खूप भारी लागते फ्रेंड्स. तुम्ही ना प्लीज प्लीज एकदा अशा प्रकारे करून बघा. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी या खूप सिंपल, साध्या, सरळ आणि कमी मसाल्यामध्ये, खूप कमी तेलामध्ये टेस्टी असतात. तर तुम्ही ट्राय करून बघा आणि मग नंतर अनुभवा. तर बघा फिरवून घेतली, परत याला झाकून घ्यायचं आहे कमी गॅसवरती तीन ते चार मिनिटे. आपले शेंगा छान सॉफ्ट होते, फिरवून घ्यायचं आहे आणि मग नंतर ना याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे गरम पाणीसुद्धा टाकू शकता. तर मी ना इथे थंडच पाणी घेते, तेच पाणी टाकणार आहे.
तर बघा इथे आपल्या शेंगा छान फिरवून झालेल्या आहे आणि खूप भारी स्मेल येत आहे फ्रेंड्स. तर बघा तुम्हाला रस्सा किती हवा आहे किंवा किती जाडसर घट्टपणा हवा आहे त्याच्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. तर बघा छान असं आपली याला उकळी येऊ द्यायचं आहे. किती छान अशी भाजी दिसत आहे. तर परत ना मी फिरवून घेते. जर तुम्हाला जास्तच रस्सा हवा तर थोडं पाणी टाकून घेऊ शकता. वरतून परत मी सांबार टाकून घेते आणि याला आता झाकून घेऊया. तर बघा मीडियम गॅस ठेवायचा आहे, एकदम जास्त मोठा ठेवाल तर रस्सा हा आपला पूर्ण आटून जाते त्याच्यामुळे. तर उकळी आलेली आहे आणि आजूबाजूला बघा छान अशी तर्री सुट सुद्धा सुटलेली आहे. तर इथे आपली भाजी ही रेडी झालेली आहे. भाजी शिजली की नाही हे चेक करायचं असेल तर एखादी सोला किंवा एखादी शेंग कढईच्या कडाला आणायचा आणि चम्मचच्या सहाय्याने दाबून बघायचं. नरम झाला तर ती भाजी आपली शिजलेली आहे असं समजून घ्यायचं. तर बघा छान अशी स्मेल खूप भारी येत आहे फ्रेंड्स आणि दिसायला पण खूपच छान दिसत आहे, खायला पण खूप भारी लागते फ्रेंड्स. तुम्ही ना नक्की नक्की ट्राय करून बघत जा. माझ्या रेसिपी खूप जास्त सिम्पल असतात आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात. तर बघा आपली रेसिपी ही रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स भेटूया आपण परत अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.